अपघातानंतरही बापाचं काळीज धडधडतं, म्हणाले माझ्या पोरींना तरी वाचवा. बारामती शहरात झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या अपघातात 36 वर्षीय ओंकार राजेंद्र आचार्य आणि त्यांच्या दोन चिमुकल्या मुली, 10 वर्षीय सई आणि अवघ्या 4 वर्षांची मधुरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताविषयी काळजाला घरं पाडणारी माहिती समोर आली आहे. हायवा डंपरने धडक दिल्यानंतर ओंकार आचार्य दुचाकीसह खाली पडले, तर दोन चिमुरड्याही दुसऱ्या बाजूला पडल्या. यावेळी अंगावरून चाक गेल्याने ओंकार यांच्या पोटापासून खालचा भागच धडा वेगळा झाला. याही परिस्थितीत बापाचं काळीज धडधडत होतं. ते दोन हातांवर जोर देऊन उठण्याचा प्रयत्न करत होते. स्वतः मृत्यूच्या दारात असताना माझ्या मुलींना तेवढं वाचवा, हे पित्याचे करुण शब्द काळजाला भोकं पाडणारे होते. दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर आणखी एक दुःखद बातमी समोर आली. मुलगा आणि नातवंडांच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने ओंकार यांचे 70 वर्षीय वडील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचाही सोमवारी पहाटे मृत्यू झाला. या घटनेमुळे आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण बारामतीतून हळहळ व्यक्त होत आहे. हा अपघात मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात रविवारी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास घडला होता. ओंकार आचार्य हे वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून काम करत होते. आपल्या वडिलांसाठी फळे घेण्यासाठी खंडोबा नगर येथील चौकात ते थांबले होते. शाळेतून मुलगी सईला घेऊन परत येताना डंपरच्या धडकेत चिरडून तिघांचा जागीच मृत्यू झाला. डंपर चालक दशरथ दत्तात्रय डोळे याला पोलिसांनी अटक केली असून बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.